हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो आज आहे पिठोरी अमावस्या, सगळ्यांना पिठोरी अमावस्येच्या शुभेच्छा. तर मित्रांनो बघू शकता मागे काम चालू आहे माझं. आणि दुसरी गोष्ट, नाईटशी आलो, कामच करत बसलेलो आणि आता जस्ट आंघोळ झाली. बघा 1:15 झालं आहे आता, अजून कामच चालू आहे. आता रिक्षा धंद्यावर तर जायचं नाही, डायरेक्ट कामावरून आलो का डेकोरेशनच्या मागं असतो. यंदाची थीम तुम्हाला आवडेलच, कशी केले. मागच्या वर्षी उंदरांचं लग्न होतं, मस्त थीम केली होती आणि यंदा तुम्हाला समजेलच काय आहे ते. हे बघा थोडं सिक्वेन्स दाखवतो तुम्हाला. हे बघा चालू आहे काम. आणि कसं आहे, मी करतो ना त्याच्यामुळं सगळं एकट्याला करायला लागतो मला, मदतीला असतात घरातली. बरंच काम बाकी आहे अजून. हे बघा. आणि आता चालू आहे पिठोरी अमावस्या आणायला चाललो आहे. म्हणजे माझे मावशीचा नवरा वारला तर त्यांचे घरातले कोण जाणार नाही, त्याच्यामुळे मी जाणार आहे त्यांची अमावस्या आणायला. तर मित्रांनो आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मस्त. चला तर मित्रांनो आम्ही निघालो आता. तर मित्रांनो पुढं पुढं आलोत आम्ही आता. बाकीचे दिसतात तुम्हाला पाठीमागं नॉर्मल नॉर्मल, अजून पब्लिक भरपूर आहे. म्हणजे ज्याच्या ज्याच्या घरी असतात ते येतात आणि त्याच्या पाठी पण येतात ज्यांना हौस आहे त्यांना. आणि कोणते कोणते ताने वापरतात म्हणजे पिठोरी अमावस्येला ते पण तुम्हाला बघायला मिळतील. आणि मी फर्स्ट टाईम चाललो आहे, मी कधी गेलो नव्हतो. हा आज योग आला आहे जाण्याचा. बघू आता कसं काय असतो, कुठं कुठं जातात ते तुम्हाला बघायला भेटेलच. मेन वाटा चालू झाल्यात. अच्छा मेन वाटा चालू झाल्या ना आता.
मेन वाट चालू झालेली आहे, आम्ही रानामध्ये आलोय आता.
तर मित्रांनो आम्हाला त्या डोंगराच्या इकडे जायचं आहे. तर मित्रांनो फायनली लोकेशनला आलो. हे डोंगर जवळच आहे सगळी मस्त. आता टोपली पण इथंच ठेवले. आता पहिली तेरड्याची पूजा करणार. जाम ऊन लागला.
अरे
मामा काय काढतोय?
हा मारू नको आता मी तिकडे जातो.
जातो.
टेडा कुठं आहे तो शोधला आहे का तिकडं? ती दोन आहेत मोठे.
आमच्या माचीस आणि अगरबत्ती काढतोय. आता पूजा करायची आहे बघा.
कुठली?
मोठा तेरडा आहे ह्यो.
थोडा हलव.
तर पहिला मित्रांनो तेरड्याची पूजा केली आणि पहिला तेरडा घ्यायला लागतो.
चला पटकन झाला तिकडं.
तर मित्रांनो असे लाईनीत लावले जातात, नंतर एक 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 त्याच्यामध्ये टाकणार.
16 प्रकारची पत्री ही आपली असते प्रत्येक वर्षी.
16 प्रकारची.
आणि 16 प्रकारच्या पत्रीमध्ये विशेषतः काही गोष्टी अशा आहेत का त्यांना 16 16, उदाहरणार्थ लव 16, तुमचे दुर्व्याचे गाठी, ज्या दुर्वा जो असतो त्याला 16 गाठीचा दुर्वा, त्याची अंगठी बनवण्यासाठी पुन्हा त्याचा एक कडा बनवायला लागतो.
हां.
त्याचा जो कुडा असतो, कुडा म्हणून आहे, त्याचे 16 पानांचा एक तो घ्यायला लागतो. तुम्हाला पुन्हा आपलं वडाची झाडं पारंब्या जे घेतो त्याला पण 16 पानं, म्हणजे असे प्रत्येक गोष्ट जी आहे आपली ती 16 प्रकारची पत्री प्लस 16च्या हिशोबातच ते घ्यावं लागतं, जेणेकरून ती पूजा संपन्न होते. त्यासाठी काही लोक आता वरती डोंगरावर जातील, काही पत्री वरती भेटते, काही खाली मिळते. आता 2 ग्रुप पडतील, त्याच्यामध्ये काही लोक वरती जातील, वरून काही वस्तू ज्या आहेत, उदाहरणार्थ दिंड्याची पानं, हळदीचं फूल, भारंगी, गोमेटा, अशा 4-5 प्रकारची पत्री वरून येते आणि बापळे वगैरे हे वरून येतात आणि उर्वरित जी आहे ती खाली जमा करतो आपण. अशा प्रकारे आपली पत्री पूर्ण झाल्यानंतर मग आपण एकत्र या ठिकाणाहून जवळजवळ 6:30च्या दरम्यान आपण या ठिकाणाहून निघतो घराकडे आणि घरी गेल्यानंतर मग आपण त्या पत्रीची पूजा करतो आणि हरहरा महादेव म्हणून आपण सर्वजण बोंबलून पूजा करत असतात.
पूजा कर.
बस.
तर मित्रांनो आता वाजलेत 2:30 आणि 6:30ला इथून जायचंय. म्हणजे इतका वेळ इथं या डोंगरा विंगरात जायला लागतो, कुठं कुठं काय काय शोधायला. तर मित्रांनो आमचं शेत इथंच आहे बाजूला. बरीच वर्षातून इकडं आलोय मी. आणि इथं विहीर पण आहे. जागा नाही वाटतं तिकडे जायला मित्रांनो. हे बघा, हे इकडे दिसते, हे आमची शेती इकडे होती. इकडे आमचं शेत आहे हो, म्हणजे डोंगराच्या बाजूलाच. आणि इथं विहीर आहे आणि पूर्ण जाळी झाली इथं आता. आणि इथं आमचा झोपडा असायचा, इथं झोपडा असायचा इथं. आणि पलीकडं भाजी लावायची, पण आता इकडं एवढं लांब येत नाही, तिकडं जवळच जो शेत आहे तिकडंच आम्ही लावतो. आणि ह्या शेताच्या पुढं तिकडं पण शेती आहे, पण आता सगळे इथं कोण लावत नाही, त्याच्यामुळे आता कोणी येतच नाही इकडं. बघू शकता इथं विहीर आहे समोर.
जुनी आठवण यायला लागली. इथं आमचा फोमटा असायचा, इथं सगळे आम्ही बसायचो जेवायला वगैरे मस्तपैकी. लावून बिवून झालं, इथं आम्ही बसायचो इकडं. पण ती मजा वेगळीच होती मित्रांनो. इकडं तात्या आलाय कोचिंगशी डायरेक्ट. इकडे कर्णेकर सुद्धा आलेले आहेत दरवर्षी. अरे मामा, तात्या काय दोन शब्द बोलू शकतो कोचिंगशी आल्याबद्दल?
काही नाही, सध्या दम लागलेला आहे. दम खाऊ दे मग बघू काय.
उलटा दम लागला त्याला.
कोचिंगवरून येऊन उलटा दम लागलेला आहे त्याला.
प्रितिया. तर मित्रांनो, काही इकडे गेले, आता आम्हाला दुसरा काम दिलंय. हे आपल्याला काय आहे मिथून? रित्या लेट आलाय, पण घे नीट करून आता. रित्या आता पूजा करताय.
भाकर बुड्या भाकर कुठे
टेड्याची पूजा झाल्याशिवाय पुढचं कामच नाही करता येत. आमचा बाया आलाय आणि ही पिटोरी आमची म्हात्रेंची घेऊन येतोय तो. अरे अरे महादेव, पाणी पाणी पिऊन घे, पाणी पिऊन घे. तर मित्रांनो, ही आमची घरचा चालू आहे काम, म्हात्रेंची आमची. बाया लवकर आला बा. किती वाजता आलेला?
12 वाजता.
लय लवकर आला भाऊजी, लय लवकर आलं ना मग. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आता मोपड्या साईडला. ही HL company इकडे आहे, म्हणजे आमच्या पप्पांची कंपनी. आमचे पप्पा इकडे होते कामाला. तिकडून आम्ही इकडे डायरेक्ट आलो, बराच लांब आलो. फक्त दुर्वा आणि
वडाच्या फांद्या.
वडाच्या फांद्या त्याच्यासाठी आलो, बाकी वरती गेलेत.
16.
हा, तर मित्रांनो, नुसती फांदी नाही घ्यायची, त्या फांदीला 16 पानं पाहिजेत.
16 पाना. सगळ्या गोष्टीला 16 पानं आवश्यकता.
<laughs>
आणि आमचे कर्नाटकचे आमदार, कर्नाटक नाही, केरलाचे.
केरला, केरला.
केरलाचे आमदार अरुण नाईक. हे अरुण मालिक शेती बघा.
हा, ही तात्याची शेती इकडं.
यो तळा आमचा.
<laughs>
तळ्यामध्ये मासे कुठले आहेत?
तर इथं दुर्वा भेटतो, त्यामुळे इथं आलो आम्ही दुर्वा बघण्यासाठी. जया चढला तिकडं.
जे सावकाश रे बाळा.
हे साईडला आमचा होतो.
तर मित्रांनो, सगळे निघाले आता. आम्हाला जे सांगितलेलं ते आम्ही घेऊन चाललो होतो, वडाच्या फांद्या आणि दुर्वा. तर मित्रांनो, सगळे रेडी विडी झालं आहे बघा. प्रत्येकजण प्रत्येकजण घेत आहे आता. अशा दुर्वांच्या अंगठ्या बनवतात.
कुठे बाप देव तू?
अंगठी ना 50 तोला.
ए चल.
50.
ओय, ही घेऊन चल.
काय?
तात्याने नेलं तो.
ती काय तुला इथं नाही भेटायची?
ती इथं आहे का? यायला तर.
मग गगन कुठे आहे तो?
इकडं गजादा राहतो, ते त्याही चहा दिला आम्हाला. इकडे इकडे बघ,
येतो येतो घे, येतो नंतर.
हे बघ भास्कर दा,
तेव्हा शूटिंग कर पण.
हे बघ व्हिडिओ कॉल मध्ये भास्कर दा.
मला लाईट लावू दुसरी.
लाईट लावतो, हे लाईट लावतोय भास्कर दा.
नको लाईट लावू, चल.
ए आला का नाही तू?
येतो थांब, येतो अर्धा वेळा कंपनीत आलो पूजा करून.
हा मग ये ये.
पूजा असते ना तर शुक्रवारी.
कंपनीत नाही, तो घरी येतो.
घरी आहे ना तू?
आलाय तो घरी.
हा चालत चालत ये मग.
इथे ह्यो पिसाळलाय, जयेश पिसाळलाय.
इकडं भाचा पण आलाय. अरे हे शेट पण आलाय का? आईला.
रुद्र शेड आलेले आहेत, बघू शकता. आता आले ते.
ए रामदादा, काय दोन शब्द बोलू शकतोस का? हा रामदादा चांबरलीवरून आलाय देव न्यायला.
काय काय?
तर मित्रांनो, तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय आता की 16 प्रकारचे वनस्पती असतात पिठोरी अमावस्याला, आणि ते तुम्हाला सांगतो कोणती वनस्पतीला काय बोलतात. तर अशा प्रकारे सगळे फुलं बघा. ही हा हळदीचा फुल, याला हळदीचा फुल बोलतात.
हळदीचा फुल. हे कडा.
कडा म्हणजे पूजन करतो तेव्हा आपण लव्याचा कडा हातात भरायला.
ही एक अंगठी.
अंगठी, दुर्व्याची अंगठी, 16 गाठीची.
ही
ही शेंदुरली, याला शेंदुरली बोलतात बघा. ही शेंदुरली.
हा गोमेटा.
हा गोमेटा म्हणजे आपल्या नागपंचमीला वापरतो तो.
ही नारली.
हा, ही नारली, याला नारली बोलतात, बघू शकता.
केलं तर हे फुलं आहेत तिला.
हा, ही फुलं आहेत बघा.
ते फळ नारळीचं फळ.
फल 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 आहे.
हा, हा नारळीचं फळ बोलतात.
हा दुर्वा 16 गाठी,
हा दुर्वा आपला 16 गाठींचा दुर्वा.
16 दुर्वा, 16
16 काड्या, 16 काड्या,
16, हा 16
हे
16 काड्या.
काड्यांचा दुर्वा. आणि
हे 16 काड्याचा वडाची फांदी,
हा
वडाची फांदी.
16 पानांची.
हा, अजून
ही कुड्याची फांदी
ही
16 पानांची.
16 पानांची.
ही कुड्याची फांदी. हा, हा लवा,
ही लवे 16 लवे.
हे 16 लवे. अजून काय?
तेरडा, हा तेरडा पहिला पुजाचा असतो.
अजून सामान येणार आहे. भारंगी, बापळी,
हा, हा तेरडा.
भारंगी बापळी यायची अजून.
ओके. अजून भारंगी आणि बाबळी याची आहे.
हा बापली बापली.
बापळी, बाबळी नाही.
आणि हा
हळदीचा फुल दाखवला का?
बेलाचा पान
बेलाचा पण हा
हळदीचा फुल दाखवला का?
दाखवतो.
दाखवलं. तर मित्रांनो अजून यायचे आहेत,
दोन वस्तू यायच्या.
दोन वस्तू यायचे आहेत अजून.
पिठोरी आमोशी याला म्हणतात.
हा,
कडा दाखव.
कडा दाखवला. मित्रांनो पहिले इथं देव धुतो आम्ही आणि इथं आमचा देव ठेवलाय. सगळे देव धुणार आणि तिथं माळावर पूजा करणार.
गाईज असे धुतात हा इथे धुवून जायचं असतो आता. इथलं बघू आता असते असते एक एक धुवून टाकतात. सर्व मंडळी सगळे जायला येतात. बघू आता तिकडे पुढे पण आहेत अर्धे दिसत असतील. हे आमचा हे बघू आता, हे बघा तिथले.
तर मित्रांनो आता देव सगळे आता इथं पूजन होणार आणि इथून पूजन केल्यावर डायरेक्ट गावात जाणार. आणि आता 6:10 वाजलेत, 6 वाजून 10 मिनटं झाली. आता पूजन चालू आहे, मी पण पूजा करून घेतो.
अरे महादेव.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी सम निर्विघ्नं कुरु देव सर्व काय.
हे बघू आता इथे.
अरे अरे
महादेव पाचशे काका आलेले आहेत बघा.
अरे मी आलोय.
तेव्हा जागा ठेवली सोनडोंगर.
ए, शंकरा काय करतो इकडे? बाई यो ढ्यांगापासून राहिला बाई हो.
अरे राम महादेव,
ए
अरे महादेव,
अरे राम महादेव,
अरे ए, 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 थांब झाला, पूजन झालं नाही.
महादेव
अरे अरे महादेव.
ट्रेन आहे.
त्यांची धीमी गती.
ए कोबरा गुलाल.
पहिला गणपतीला आहे का?
माग.
ए, तिकडे घे जरा.
आबीर गुलाल, ए आबीर गुलाल, गुलाल आबीर कुठे आहे?
आम्हाला चालता येत नाही तरी खातो. देव.
मला घे पानांचे सकाळ आलं पाहिजे.
गाईज बघा, पाना नेलेत.
दिला दे.
हे बघा.
संध्याकाळची सोय.
हा गाईज.
जेवणाची सोय, संध्याकाळची सोय.
अरे न्यू या बघ माझा इथे ब्रँड.
जेवायला पाणी.
गाईज हे बघा, डायरेक्ट पेट्रोल आहे बघा.
ए पाणी आहे ना, पाणी आहे.
बांधण्याची पद्धत बोल.
ए भुजा माझी
काय बघा गाईज.
ए आईला. लय बेकार काम झाला.
पॅक भरला. ए पाणी आहे निवत दाखवला.
अरे अरे महादेव. तर मित्रांनो, झाली पूजा वगैरे आता. तर मित्रांनो चला, पिठोरी आम्ही घेऊन चाललो आता. खूप मज्जा आली. हे सगळी. अरे अरे महादेव, अरे अरे महादेव, अरे अरे महादेव.
अरे महादेव, अरे महादेव, शूटिंग चालू. अरे महादेव, अरे अरे महादेव, उभी काय.
अरे अरे महादेव, अरे अरे महादेव.
काही मज्जा असते आमची तर.
महादेव.
बघा गाईज, किती आहेत अजून पाठी.
महादेव, अरे अरे महादेव.
हर हर महादेव.
7 वाजले मित्रांनो बहुतेक. तर मित्रांनो फायनली आलो काकांची इथं, मावशीची इथं. देव इथं ठेवला आणि आता निघतो आता. आमचा दादा पिंटे आता मावशीचा मुलगा. चला आता मित्रांनो जरा फ्रेश वगैरे होत जातो, आंघोळ वगैरे धुवायचे. आता फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. आता निघालो डायरेक्ट. आता आमची म्हात्र्यांची पिठोरी असते तिकडे चाललोय. हे बघ, सगळे झाले तयारी मस्तपैकी. हे बघ, ही पण आहे. चला.
आम्ही मॅचिंग मॅचिंग.
इकडे मॅचिंग आहे. चला.
आणि मी पण मॅचिंग.
मित्रांनो, आरती आता चालू होईल आणि पूर्ण Mhàtre कुटुंब आमचा. आमचा पप्या शेठ यंदा लगीन आहे, लगीन लगीन, फुल मजा करणार यंदा लग्नाला. अरे काका आहे शेवटी, फुल एन्जॉय. हे आमचे बाबा, हे बाबा आमचे. चला आरती घेते आता, आता आरती होईल. झाली आता मस्तपैकी. तर काय दोन शब्द बोलू शकतोस का? हा. हर हर महादेव. फुल जल्लोष मित्रांनो, बघू शकता मस्तपैकी आमचे Mhàtre कुटुंब, हे आमचे मेन घराचे मालक Mhàtre कुटुंबातले दिलीप दादा Mhàtre. हा, सगळे मस्तपैकी आनंदात आहेत सगळे. हे आमचे जावई पण इकडे आले. कुठे? हर हर महादेव. देव, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता जेवायला सुरुवात होते आमची मस्तपैकी. मस्त आम्ही जेवतो आता पद्धतशीर. सगळे बसले जेवायला. इकडे मायरू, ओ my God. हा.
अशा प्रकारे मेजवानी आमची अजून येईल आता. हे बोलायचो हर मध्ये बोलायला लागेल. हा ए तात्या सांग ना, हर मध्ये बोलायला लागतो ना. हा हा हो. काय काय हा ए सुरू नको करू. काय काय आरा काय बोल बोल. तर मंडळी इथं बसले आहेत बाकीची मस्तपैकी पद्धतशीर. इकडं हवा चालू आहे, गरम होतं म्हणून इकडं बसले आहेत. काय मग मजा आली ना दहीहंडीला? हा नाद करते का? हा मग. तर मित्रांनो आता गावात आलो आणि माळ्यालीमध्ये आलोय पिठोरीला. बघू शकता मस्तपैकी सगळे आले, पूर्ण माळी परिवार आहे हा. चला तर आम्ही आता पाया पडून घेतो, परत दुसरीकडे जायचं आम्हाला. अरे अरे महादेव नाही जेवलो आता. तर मित्रांनो मावशीच्या इथं आलो, पाय वगैरे पडला आता. बाकी सगळे बसले तिथं, नानी पण बसले, आई पण इथंच मावशीकडे आले, बाकी सगळी फॅमिली इकडे बसले मावशींची. इकडे दादा आमचा हर्षल काय आहे? नानी माझे ब्लॉग बघते ना तू?
रोज बघते.
कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटत ना? सगळी घरातली बघतात?
हा, सगळी बघतात.
बस, एवढंच पाहिजे आपल्याला, दुसरं काय नाही. हा, मग? इकडे गातड्यांची तर पाया पडायला आलो आणि सगळी जेवायला बसले ना. अशी तर, हा? सगळी जेवायला बसले. काय बाबू? अरे ओ my God, मालक इकडे झोपलाय. चला तर मित्र पाया बिया पडून घेतो. इकडे बसले सगळे. ओ my God. तर मित्रांनो आता भाऊंची तर आलोय आणि दर्शन वगैरे घेतला. परशाचीतून आलो डायरेक्ट भाऊंची तर. आणि आमची शेबरी शेबरी होती आमची शेबरी. हा. चला तर हा? हा बोल, काय म्हणते? हा? शेबरी होती. गाणी बोलते का एक? हा.